ग्रामपंचायत निवडणूक निकालानंतर दोन गटात झाला वाद, परस्पर विरोधात तक्रार दाखल. इंदापूर ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका निकालानंतर इंदापूर गावात राष्ट्रवादी आणि शिवसेना या गटात हाणामारी झाली. दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांसह दोन पोलीस कर्मचारी आणि एक होमगार्ड या हाणामारीमध्ये जखमी झाले आहेत. या प्रकरणी माणगाव पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या हाणामारी दरम्यान इंदापूर बाजारपेठ, महामार्गावरील दुकान, एस टी कॅन्टीन बंद करण्यात आली. हाणामारीनंतर पोलीस दंगल नियंत्रण पथकाच्या जवानांनी परिसराचा ताबा घेतला. यामुळे काही काळ परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. चोवीस Taas Maharashtra Fast साठी अजेश नाडकर, इंदापूर.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.